जाणवली इथं तलावात किसन भिकाजी पवार या प्रौढाचा बुडून मृत्यू झालाय. ही घटना सोमवारी सकाळी उघडकीस आली आहे. जाणवली पोलीस पाटील मोहन सावंत यांनी दिलेल्या माहितीनुसार रविवारी किसन पवार यांच्यासह अन्य चौघेजण पार्टीसाठी जाणवली इथं तलाव क्षेत्रात गेले होते. किसन पवार हे धरण क्षेत्रात तलावात उतरले. पाण्याचा अंदाज न आल्यानं पाण्यात बुडाले. रविवारी रात्री किसन हे घरी परतले नाहीत. त्यांची शोधाशोध झाली असता त्यांच्यासोबत गेलेल्या चौघांनी वेगवेगळी माहिती देत किसन तलावात बुडाल्याचं सांगण्यास टाळाटाळ केलं. मात्र सोमवारी सकाळी नातेवाईकांनी याबाबत अधिकची माहिती घेत काल कुठे गेला होता, कुठे पार्टी केली याची विचारणा केली. त्यानंतर जाणवली तलाव क्षेत्रातील मुख्य गेटपासून शोधाशोध करत त्या चौघांना घेऊन ज्या ठिकाणी पाच जणांनी एकत्र जेवण केलं तिथपर्यंत ग्रामस्थ पोहोचले. तेव्हा किसन हे तिथं पाण्यात तरंगताना दिसून आले. दरम्यान घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक मारुती जगताप, पोलीस उपनिरीक्षक राजकुमार मुंढे, पोलीस पाटील मोहन सावंत, दामू सावंत, संदीप सावंत आदींनी घटनास्थळी धाव घेतली. किसन पवार यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी कणकवली उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आला. घटनेचा अधिक तपास कणकवली पोलीस करत आहेत.